श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुठभर तांदळाचा उपाय. आषाढी एकादशी सतरा तारखेला आहे, बुधवारचा दिवस आहे आणि या दिवशी आपण सर्वजण व्रत करत असतो, उपवास करत असतो, त्याचबरोबर भगवान विष्णूंची म्हणजेच विठ्ठलाची सेवा करत असतो. आता ह्या सेवामय वातावरणामध्येच काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आपल्या प्रत्येकालाच माहीत आहे कष्टाला पर्याय नाही, परंतु कष्ट करता करता कधी कधी असं होतं की कष्ट खूप करतो परंतु त्याला यशच मिळत नाही. अशावेळी आपल्या कुंडलीमध्ये काही दोष आहे का किंवा आपल्याच नशिबी काही वाईट गोष्टी आहेत का असं आपल्याला वाटतं आणि याच्यासाठी असे छोटे मोठे उपाय जे आहेत ते आपण करून बघायला हवे. कोणाला माहीत की कोणत्या उपायाने आपल्याला काय फायदा होऊ शकतो, त्याच्यामुळे उपाय करणं कधीही उत्तमच. तर असा प्रभावी जो दिवस असतो म्हणजे शुभ जो दिवस असतो त्या दिवशी तुम्ही नक्की उपाय करायला पाहिजे. तर आता आषाढी एकादशी जवळ आलेली आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला मुठभर तांदळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्या प्रत्येकाला आठवते ती pandharpurchivari. Pandharpur ला पायी चालत गेलेले आपले भक्त, आपले वारकरी जे दर्शनासाठी आसुसलेले असतात, कधी विठ्ठलाचं दर्शन मिळेल याची ती वाट बघत असतात आणि या दिवशी त्यांना विठ्ठलाचं दर्शन मिळतं. त्याचबरोबर आपल्यासारखे आपल्याला जरी जायला जमत नसलं किंवा जाणं शक्य नसलं तरीसुद्धा आपण घरीच विठ्ठलाची पूजा सेवा जी आहे ती करू शकतो आणि ते प्रत्येकजण आपापल्या परीने करतं. तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर पाटावरती आपल्याला भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीची एका पाटावरती पिवळं वस्त्र अंथरून स्थापना करायची आहे. त्याचबरोबर जर विठ्ठलाची विठ्ठलाची किंवा रुक्मिणीची मूर्ती असेल, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर तिचीसुद्धा तुम्ही स्थापना करू शकता. जर या दोनही मूर्ती नसतील तर बाळकृष्णाची जी मूर्ती असते तर तिला जलाभिषेक घालून तुम्ही तिची तिथे एका पाटावरती स्थापना करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला त्यांना चंदन लावायचं आहे, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे, धूपदीप दाखवून घ्यायचं आहे. नैवेद्यामध्ये गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा केळी म्हणा असे नैवेद्य जे आहे ते तुम्ही प्रसाद प्रसादामध्ये किंवा नैवेद्यामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर एक तुपाचा दिवा जो आहे तो लावायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही जी देवांची पूजा आहे, आपल्या घरातील देवतेची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक मुठभर जे आहे तांदूळ घ्यायचे आहे. हे तांदूळ जे आहे त्याचा आपण स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या जिथे आपण देवांसाठी जागा बनवलेली आहे किंवा देवांची जिथे स्थापना केलेली आहे किंवा जिथे आपलं देवघर आहे तिथेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळच्या वेळी करायचा आहे, म्हणजे दिवे लागण्याच्या वेळी आपण हा उपाय करायचा आहे. सकाळीच आपली पूजा उरकून घ्यायची, दिवसभरामध्ये ज्या काही सेवा आहे त्यासुद्धा करायच्या आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. मुठभर तांदूळ घ्यायचे आणि त्या तांदळाचा आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे. या तांदळावरती हळदी कुंकू वाहायचं आहे आणि जे स्वस्तिक आहे त्याच्याचवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण एक कणकेचा दिवा म्हणा किंवा मग मातीचा दिवा म्हणा किंवा तुमच्याकडे जो कुठला दिवा असेल तो दिवा जो आहे तो त्या स्वस्तिकवरती आपल्याला ठेवायचा आहे. आता हा दिवा लावत असताना तुम्ही तेल तेलाचा वापर केला तरीसुद्धा हरकत नाही, शक्य असेल तर गाईचं शुद्ध तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. जर तेलाचा वापर करत असाल तर तेलामध्ये थोडीशी आपण हळद टाकायची आहे. दोन वातींची एक वात अशा पद्धतीने आपण एक वात जी आहे ती देवासमोर लावायची आहे आणि दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर आपण आपल्या देवघरामध्ये संध्याकाळच्या वेळी जो दिवा लावतो तो तर आपल्याला लावायचाच आहे, पण त्याच्यासोबत हा दिवासुद्धा आपल्याला लावायचा आहे. याच्यानंतर आपण एक आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. एक मूठभर मीठ जे आहे ते घ्यायचं आहे आणि या मिठाची मूठ बंद करून आपल्याला देवतांकडे प्रार्थना करायची आहे. आपल्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील की ज्या पूर्ण होत नाही तर त्या भगवान विष्णूंना सांगायच्या आहे. जसं की नवऱ्याची प्रगती असेल, नवऱ्याच्या जॉबमध्ये काही इश्यूज असतील, स्वतःच्या बिझनेसमध्ये किंवा स्वतःच्या जॉबमध्ये किंवा स्वतः जे काही करत आहात त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम्स येत असतील, प्रश्न सॉल्व्ह होत नसतील, तर जी काही तुमची अडचण असेल, आर्थिक अडचण असेल, मुलांच्या अभ्यासाविषयक अडचण असेल तर ते सर्व विष्णूंना सांगायचं आहे आणि ती जी काही संकटे आहेत ती दूर व्हावीत म्हणून आपण भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. याच्यानंतर उठायचं आणि आपलं जे सिंक असतं तर त्याच्यामध्ये हे मीठ जे आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे, वरून पाणी सोडायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा हातपाय तोंड स्वच्छ धुवून आपल्याला पुन्हा बसायचं आहे भगवान विष्णूंसमोर. जिथे आपण तो दिवा प्रज्वलित केलेला आहे तिथेच आपण बसायचं आहे. आसनावरती बसल्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामाचं पठण करताना तुम्ही यूट्यूबला सुद्धा लावून देऊ शकता, पण लक्षात ठेवा विष्णू सहस्रनाम नाम हे स्वतःला येणं खूप फार महत्त्वाचं आहे. उच्चार जरी अवघड असले करण्यासाठी ते आपल्याला भीती वाटत असली किंवा आपले शब्द चुकत असले तरीसुद्धा प्रयत्न करा आणि एका बाजूला यूट्यूबला लावून द्या, जेणेकरून तुम्ही तिकडलं ऐकत ऐकत त्याच्यावरती बोट फिरवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला विष्णू सहस्रनाम जे आहे ते पूर्ण म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर देवाला नमस्कार करायचा आहे. आपण जो काही दिवा लावला आहे त्याला नमस्कार करायचा आहे आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी यावी किंवा जे काही आपले प्रॉब्लेम्स आहेत ते सर्व दूर व्हावे, आपल्या घराची, कुटुंबाची, मुलांची, सर्वांची प्रगती व्हावी यासाठी देवतेला प्रार्थना करायची आहे आणि आपली जी कामं आहेत मग ती बाकीची करायची आहे. तर ही जे हे जे तांदूळ आहे तर त्याचं दुसऱ्या दिवशी काय करायचं, तर हे जे तांदूळ आहे ते तुम्ही तुमच्याच घरामध्ये कुंडी असते तर कुंडीमध्ये टाकू शकता किंवा मग पक्ष्यांना टाकू शकता. यातले थोडेसे जे तांदूळ आहे ते अन्नधान्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे, म्हणजे आपलं जिथे धान्य असतं त्याच्यामध्ये आपल्याला ते टाकायचे आहे, जेणेकरून हे आपल्या खाण्यामध्ये जातील आणि आपण ज्या तांदळांसमोर विष्णू सहस्रनाम बोललेलो आहोत तर त्यांनी ते अभिमंत्रित झालेले तांदूळ जे आहे ते आपल्याला आपल्या जेवणामध्ये जातील आणि आपल्यामध्ये सकारात्मक विचार यायला सुरुवात होईल. तर त्याचबरोबर यातले थोडेसे जे तांदूळ आहे ते पक्ष्यांना दान म्हणून किंवा पक्ष्यांना खायला द्यायचे आहे. असं पक्ष्यांना खायला घालणं किंवा मग गाईला म्हणा, कुत्र्याला म्हणा, अशा पाळी भटक्या प्राण्यांना किंवा पाळीव प्राण्यांना जरी तुम्ही खायला घालत असाल तरी त्याचं पुण्य जे आहे ते आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळे आपण अशा गोष्टी ज्या आहेत त्या शुभ तिथीला, शुभ दिनाला करायला हव्यात. तर अशा पद्धतीने आपल्याला संध्याकाळच्या वेळी असा एक दिवा जो आहे तो तांदळावरती लावायचा आहे. तर बघा, या दिवशी जेवढी जास्तीत जास्त भगवान विष्णूंची सेवा करणं शक्य असेल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. एकादशीचा जो दिवस असतो त्या दिवशी महिलांनी विशेष करून लक्षात ठेवा, या दिवशी नखे कापली जात नाही, त्याचबरोबर केस धुतले जात नाही. तर या गोष्टींपासून सुद्धा आपल्याला दूर राहायचं आहे. नखेही कापायची नाही आणि केसही धुवायचे नाहीत, कारण एकादशीला केस धुणं हे वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर एकादशी सतरा तारखेला आहे तर एकादशीचा उपवास जो आहे तो अठरा तारखेला सुटणार आहे. त्याच्यामुळे कुणीही चुकूनही सतरा तारखेलाच उपवास सोडून देऊ नका, कारण हे एक व्रत जे आहे ते पूर्ण करायचं म्हटलं तर ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला तेवढा वेळ द्यावा लागतो आणि तेवढ्या गोष्टी ज्या आहेत त्या कराव्या लागतात. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.